सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता दहावी बोर्डाची मराठी विषयाची कृतीपत्रिका नमुना म्हणून संपूर्ण उत्तरासह आपल्याला या व्हिडिओमध्ये देत आहोत. वेळ आहे तीन तास, एकूण गुण आहे ऐंशी, ऐंशी गुणांची ही नमुना प्रश्नपत्रिका कृतीपत्रिका उत्तरासह आपण बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो बघूया. प्रश्न पहिला आहे, उतारा वाचून खालील प्रश्नांची उत्तरं द्यायची आपल्याला. हा उतारा दिलेला आहे बघा, त्याच दिवशी हॉस्पिटलमध्ये पडल्या पडल्या इथपासून तर आता सुरू होणार होता असं वाटणारा प्रवास इथपर्यंत. प्रश्न विचारलेला आहे. पहिला उतारा वाचल्या वाचल्यावर अरुणिमाची जाणवलेली स्वभाव वैशिष्ट्ये ती आपल्याला इथं पटकन लक्षात येतात, धैर्य, सहनशीलता, आत्मविश्वास आणि जिद्द. त्यानंतर खालील प्रश्नांची उत्तरे एका शब्दातल्या दोन प्रश्न विचारलेले, आपला सर्वात मोठा मोटिवेटर कोण आहे आणि अरुणिमाच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय असे कोण म्हणायचे? तर आपल्याला उत्तरा वाटलं की लक्षात येतं. मग अरुणिमाने म्हटलेलं आहे आपला स्वतःचा मोटिवेटर आपण स्वतः आहो आणि त्यांना डोक्यावर पडलंय असं कोण म्हणायचं, तर लोक म्हणायचे. पुढे जाऊ मित्रांनो, उतार्यात आलेल्या दोन इंग्रजी शब्द शोधून त्याचे अर्थ लिहा. हॉस्पिटल आणि मोटिवेटर हे दोन इंग्रजी शब्द आलेले आहे. हॉस्पिटलचा अर्थ दवाखाना होतो आणि मोटिवेटरचा अर्थ प्रेरक होतो. त्यानंतर कृती अभिव्यक्ती, स्व अभिव्यक्ती आहे, तुमचं मत नोंदवायचं आहे. प्रत्येकामध्ये एक जिद्दी अरुणिमा असते, याबद्दल तुमचे विचार मांडा. अर्थात मित्रांनो इथं तुम्ही कोणतंही मत मांडा, याला अनुसरून काही प्रॉब्लेम नाही. तर बघा, प्रत्येकात जिद्दी अरुणिमा असते हे कसं मांडता येईल आपल्याला, तर या पद्धतीने हे मांडता येईल की प्रत्यक्षामध्ये कोण कोणतीही बाब माणसाने मनावर घेतल्यानंतर अशक्य असे काहीच नसते. एखादी गोष्ट मला काहीही करून ती करायची आहे अशी जिद्द ज्यावेळेस मनाशी माणूस धरतो त्यावेळेस ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. यासाठी माणसाच्या मनात जिद्द असणं आवश्यक आहे. अरुणिमा शारीरिकरित्या जरी कमजोर असली तरी ती मनाने खंबीर होती. तिच्यात स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द होती, म्हणून तिने एका पायाने अपंग असताना जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर केले. अशी अरुणिमासारखी जिद्दी अरुणिमा प्रत्येकाच्या आतमध्ये असते. त्यानंतर हा झाला पहिला उतारा मित्रांनो. अर्थात हा जो उतारा होता तीन मार्क, दोन मार्क, तीन आणि दोन, पाच आणि दोन, सात आणि एक आठ मार्काला हा उतारा होता मित्रांनो. पुढे जाऊया, दुसरा उतारा आहे पुढे. दुसऱ्या उतार्यामध्ये हा उतारा पाहू अगोदर. बघा, इथून परवा वर्तमानपत्रात एक विनोद आला होता इथपासून तर हीच तर भाषेची गंमत इथपर्यंत आहे. आणि त्यावर एक मार्कासाठी पहिली कृती आहे, आकृती पूर्ण करा, एक सॉरी दोन मार्कासाठी. याच्यामध्ये मारणे हे क्रियापद खालील प्रकारे वापरले जाते, गप्पा मारणे, उड्या मारणे, पाकिट मारणे, थापा मारणे.
त्यानंतर उतार्याच्या आधारे चौकट पूर्ण करा एक मार्कासाठी. हिंदी भाषेतून आलेली व स्वयंपाकघरात घुसलेली क्रियापद आणि मराठी भाषेची श्रीमंती. तर हिंदी भाषेतून मराठी भाषेत आलेले क्रियापद आहे बनवणे आणि मराठी भाषेची श्रीमंती मराठी ढंगाचे शब्दप्रयोग. त्यानंतर खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. पसरलेली खोटी बातमी, ज्याला मरण नाही असा, समाजाची सेवा करणारा आणि संपादन करणारा. तर पसरलेली खोटी बातमी म्हणजे अफवा, ज्याला मरण नाही असा अमर, समाजाची सेवा करणारा समाजसेवक आणि संपादन करणारा संपादक. त्यानंतर मित्रांनो इथे कृती अभिव्यक्तीमध्ये स्वतःच्या भाषेवर प्रभुत्व मिळवणे म्हणजे स्वतःच्या भाषेचा सन्मान करणे होय, हे विधान समजावून सांगा. <coughs> माफ करा, म्हणजे तुम्हाला <coughs> तुम्हाला ज्या पद्धतीनं त्या विधानाकडे तुम्ही जसं बघता तसं तुम्हाला तिथं तुमचं मत मांडायचं आहे मित्रांनो. अतिशय साधं सोपं आहे बघा. माणसांना एकमेकांशी जोडण्याचा महत्त्वाचा भाग जर कोणता असेल किंवा जर एकमेकांना कशामध्ये बांधून बांधून ठेव कोण बांधून ठेवत असेल तर भाषा बांधून ठेवते. तर भाषेमुळे माणूस एकमेकांच्या जवळ येतो, त्यामुळे माणसाचे मन तो प्रकट करतो. भाषेमुळे बोलणाऱ्याच्या म्हणजे मनातल्या भावना समोरच्याला कळतात आणि त्यामुळे एकमेकांमध्ये संवाद वाढतो. त्यामुळे एकमेकांविषयी एक आपुलकी निर्माण होते. एखाद्या भाषेचा सन्मान करणे म्हणजे ती भाषा बोलणाऱ्याचा सन्मान करणे असते. स्वतःच्या भाषेचा सन्मान आपण कसा करणार? सर्वात प्रथम म्हणजे ती भाषा स्वतःची भाषा उत्तम रीतीने आत्मसात करेन, माझे सर्व विचार भावना माझ्या भाषेमध्ये कसोटीने व्यक्त करायचा प्रयत्न करेन. नाहीतर मग खोट्या मोठेपणापायी मराठी बोलताना मराठीमध्ये हिंदी, इंग्रजी वेगवेगळ्या भाषेचा आपण समावेश करतो. अतिशय चुकीची बाब आहे मित्रांनो ती. तर त्यामुळे प्रत्यक्षामध्ये या माझ्या भाषेतल्या मी वर्तमानपत्रे असेल, नियतकालिके असेल, वेगवेगळ्या साहित्याचं वाचन करेल आणि माझं प्रभुत्व वाढवेल असे आपण इथं लिहू शकतो. पुढील उताराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. अपठित उतारा दिलेला आहे मित्रांनो. अपठित उतारा आपल्या कामाची आखणी करणे इथपासून तर प्रयत्न करायला हवा, सॉरी धोंडा पाडून घेणे होय, पायावर धोंडा पाडून घेणे इथपर्यंत हा उतारा दिलेला आहे. आणि त्यावर पहिला प्रश्न आहे दोन मार्कासाठी. सर्व खालील विधाने पूर्ण करा. सर्व कामांची काळजीपूर्वक आखणी करणे आणि त्यानुसार कामे पार पाडणे म्हणजे वक्तशीरपणा. आणि सध्याच्या युगात वक्तशीरपणाला पर्याय नाही, कारण जीवन खूप गतिमान व गुंतागुंतीचे बनले आहे. त्यानंतर याच उतार्यावर पुढचा प्रश्न आहे. आकृती दिलेली मानवी जीवन गतिमान व गुंतागुंतीचे घटक, औद्योगिकरण आणि शहरीकरण चुकीबरोबर लिहायचे. वक्तशीरपणा हा एकट्या व्यक्तीने स्वतःच्या हौसेसाठी पाळायचा गुण आहे, हे चूक आहे. आणि व्यक्तीने स्वतः वक्तशीरपणा पाळला नाही तर त्याच्या बरोबर अन्यांचे इतरांचे नुकसान होते, हे बरोबर आहे. त्यानंतर मित्रांनो इथं खाली कविता दिलेली आहे. ही कविता वाचून कवितेवर आधारित प्रश्न लिहायचे आहेत आपल्याला. पुढील कवितेच्या आधारे सूचना करा, सूचनेनुसार कृती करा. पाक पाखराला या गोष्टी ओलांडायच्या, पाखराला या गोष्टी ओलांडायच्या, दरी, डोंगर, हिरवे राणे आणि सागर. त्यानंतर पुढे विचारलेलं आहे दोन नंबरचं योग्य पर्याय ओळखा. सुखलोलपू झाली काया म्हणजे काय? आणि त्याचे पर्याय जे चार दिलेले त्यापैकी सुख उपभोगण्याची सवय लागणे हे उत्तर आहे चौथा पर्याय. आणि पिंजरा सोडून झेप घेणे म्हणजे घेतल्याने आपल्याला स्वसामर्थ्याची जाणीव होते, हे त्याचे उत्तराचे पर्याय मित्रांनो. पुढील काव्यपंक्तीचा सरळ अर्थ तुमचे शब्द स्पष्ट करा. आकाशी झेप घेरे पाखरा सोनी सोन्याचा पिंजरा सोनियाचा पिंजरा या ओळीत <coughs> ओळीतील आपल्याला काव्य सरळ अर्थ स्पष्ट करायचा आहे. तर बघा, आकाशी झेप घेरे पाखरा या कवितेमध्ये कवी जगदीश खेबुडकर यांनी परतंत्रात खितपत पडलेल्या पाखराला म्हणजेच माणसांना स्वावलंबी मनाला मोलाचा उपदेश केलेला आहे व स्वातंत्र्याचे मोल समजावून सांगितलेले आहे. प्रस्तुत ओळीतील मतितार्थ असा की यामध्ये पाखराला आकाशात भरारी घेण्याचे आवाहन केले आहे. वैभव, सत्ता, संपत्ती हा लौकिकरित्या सोन्याचा पिंजरा आहे. त्यात अडकलेल्या जीवाची गती खुंटते, त्याच्या जीवनाची प्रगती होत नाही, सुखसोयीमुळे कर्तृत्व थांबते. म्हणून हा सोन्याचा पिंजरा सोडून ध्येयाच्या मोकळ्या व उंच आकाशात तू झेप घे, अशा प्रकारच्या आत्मिक शिकवण या ओळीतून दिलेली आहे. काव्यसौंदर्य, घर प्रसन्नतेने नटले या ओळीचा मतितार्थ स्पष्ट करा. तर मित्रांनो, कवी जगदीश जगदीश खेबुडकर यांनी आकाशी झेप घेरे या कवितेमध्ये माणसाला उपदेश करताना घर प्रसन्नतेने प्रसन्नतेने नटायचे असेल तर श्रमदेवतेची पूजा करावी लागते हे समजावून सांगितलेले आहे. कोणतीही गोष्ट घरबसल्या मिळत नाही, देरे हरी खटल्यावरी असा चमत्कार शक्य नाही. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही, काम न करता कोणतेही यश मिळत नाही. त्यासाठी अपार कष्ट करण्याची माणसाची तयारी असावी लागते आणि ते कृतीत आणावे लागते. त्यानंतर मित्रांनो, प्रश्न दुसरा हा आहे, एका कवितेचा आपल्याला खालील सूचनेनुसार कृती करायच्या. उत्तम लक्षणे आणि आश्वासक चित्र या दोन कविता दिल्या आहे, त्यापैकी कोणती एक कविता आपल्याला इथं सोडवायची. आपण नमुना म्हणून दोन्ही सोडून दाखवलेले आहे. काय दिलं बघा, प्रस्तुत कवितेचे कवी आणि कवयित्री. तर मग इथं संत रामदास उत्तम लक्षणेचे, आश्वासक चित्राचे नीरजा. प्रस्तुत कवितेचा विषय उत्तम लक्षणे या श्री दासबोधातील एका समासामध्ये समर्थ रामदासांनी गुणसंपन्न आदर्श व्यक्तिमत्वाची महत्त्वाची लक्षणे सांगितलेली आहे. तर नीरजा यांनी या कवितेतून स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र रेखाटलेले आहे. त्यानंतर प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश काय मिळतो उत्तम लक्षणेमधून? या काव्यातून समर्थ संदेश देतात की माणसाला पूर्ण माहिती असल्याशिवाय रस्त्याने जाऊ नये, लोकांनी केलेली विनंती लक्षात घ्यावी, भांडकुदळपणा व्यक्तीच्या नादात लागू नये, जर सज्जनांची संगत सोडू नये, आळस कधी करू नये, सभेत कधी लाजू नये, कोणाचा उपकार घेऊ नये, स्वतःचा मोठेपणा मिरवू नये, सत्याचा मार्ग सोडू नये, तसेच कुप्रसिद्धी टाळावी व चांगली कीर्ती वाढवण्याचा प्रयत्न करावा. तर इकडे नीरजा यांच्या कवितेमध्ये या कवितेतून स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन आश्वासक चित्र रंगवलेले आहे. कवितेतील मुलगा हे पुरुष जातीचे प्रतीक आहे तर मुलगी ही स्त्री जातीचे प्रतिनिधित्व करते. स्त्री पुरुष समानता ही संकल्पना अजून बाल्यावस्थेत असल्यामुळे स्त्री पुरुष हे बाल्यावस्थेत दाखवलेले आहे. यातून उद्याच्या जगात स्त्री पुरुष समानता नक्की येईल असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. दुसरा ई, पुढील काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो असे सौंदर्य. मित्रांनो, केकावली या काव्यसंग्रहाची समाप्ती करताना उपसंहार म्हणून ही भरतवाक्य काव्यरचना कविश्रेष्ठ मोरोपंतांनी लिहिली आहे. तनामनातील दुर्गुण जाऊन सद्गुण कोणते व कसे अंगीकारावे याबद्दल देवाकडे आर्त प्रार्थना केलेली आहे. काव्यसौंदर्य सुसंगती म्हणजे चांगल्या सज्जन व्यक्तीची मैत्री होय. गुणवान व चारित्र्यवान माणसाच्या संगतीत सदैव राहावे म्हणजे आपली आत्मिक प्रगती व ज्ञान प्राप्ती होते असा आशय उपरोक्त काव्य ओळीमधून व्यक्त केलेला आहे. सु सुजन वाक्य म्हणजेच सुविचारांची धारणा जर केली तर मन निर्मळ व प्रेमळ होते असाही सुयोग्य सल्ला मोरोपंतांनी यामध्ये जनमानसांना दिलेला आहे. भाषिक वैशिष्ट्ये. प्रस्तुत ओळीमध्ये सामान्य माणसांना परमार्थाची आवड लागावी म्हणून दोन वर्त नियम सांगितलेले आहेत. साधकाने चारित्र्य संपन्न होण्यासाठी उपदेश केला आहे. प्रत्येक चरणात अकरा अधिक तेरा मात्रेची आवर्तने असणारी केकावली नावाचे मात्रावृत्त आहे. यातील भाषा साधी, सोपी व आवा आवाहनात्मक असल्यामुळे हृदयाला थेट भिडणारी आहे. घडो जडो या यमकप्रधान क्रियापदामुळे कवितेला सुंदर लय व नाद प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, इथं तिसऱ्या भागामध्ये आहे स्थूल वाचन. सहा मार्कासाठी स्थूल वाचन आहे आपल्याला. खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. खालील मुद्द्यांच्या आधारे सहसंबंध स्पष्ट करा. बीचे झाड होणे आणि माणसाला माणूस पण जागे होणे. बीचे झाड होणे काय हा प्रकार? तर निसर्गाचा महिमा अगाध आहे. जेव्हा एखादे बी मातीत पडते किंवा आपण गाडतो, कालांतराने त्या बीच्या मातीशी घट्ट असे नाते निर्माण होते. ऊन, पाऊस, वारा, वादळ यांची संघर्ष करत एक एक दिवशी लहानशी बी विस्तीर्ण असे झाड होते. या घटना निसर्गाच्या सहवासात निरंतर घडत असतात. तर माणसाचे माणूस पण जागी होणे. समाजामध्ये अनेक प्रकारची माणसं आहेत. माणसांची गर्दी म्हणजे माणूस नाही. माणसामधील माणुसकीला जागा माणुसकीपणा जागा होणे फार महत्त्वाचे आहे. मानवाला इतर मानवाबद्दल कळवळा, प्रेम, माया, कणव या गोष्टीचे भान त्यांना असले पाहिजे. इतरांबरोबर वर्तन करत असताना आपल्यातील माणुसकीचे दर्शन घडले पाहिजे. या प्रकारे लहानशा बियाचे एके दिवशी वटवृक्षात रूपांतर होते. दुसरा आहे जिद्दी लेफ्टनंट स्वाती महाडिक यांच्याविषयी माहिती लिहायची आपल्याला. लेफ्टनंट स्वाती महाडिक यांची जिद्दी जिद्द त्यांच्या निर्धारातून व त्यांच्या निर्धाराच्या पूर्तीमधून दिसते. पतींचा पतीचे अंत्यविधी चालू होते त्याचवेळी स्वाती यांच्या मनात त्यांचा निर्णय पक्का झाला की त्यावेळी त्या सैन्यात दाखल होण्याच्या वयाच्या अटीत बसत नव्हत्या. तरीही अर्ज विनंत्या करून त्यांनी वयाची अट शिथिल करून घेतली. स्टेट सिलेक्शन बोर्डाची परीक्षा खूप कठीण असते. खूप कष्ट घेऊन त्यांनी ती परीक्षा यशस्वीरित्या रीतीने पार केली. त्यानंतरही चेन्नई येथील ऑफिस ट्रेनिंग अकॅडमीमध्ये अत्यंत कष्टमय असे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले. लेफ्टनंट म्हणून त्या सैन्यदलात दाखल झाल्या. कर्तबगारीने, खांद्यावर अभिमानाने दोन स्टार मिरव मिरवले. पतीचे स्वप्न नष्ट होऊ दिले नाही. एक सर्वसाधारण स्त्री समाजाला म्हणजे कशा प्रकारे हे करू शकते, जिद्दीने कसं पुढं जाऊ शकते हे इथं वर्णन केलेलं आहे. टिपाल्या व्युत्पत्ती कोशाचे कार्य. उत्पत्ती कोशाचे कार्य व्युत्पत्ती म्हणजे एखाद्या शब्दाचा किंवा अर्थाचा मुळाचे ज्ञान होय. व्युत्पत्ती सांगणे म्हणजे एखाद्या शब्दाच्या मुळाविषयी माहिती घेणे होय. अशा अनेक शब्दांच्या उत्पत्तीचा संग्रह म्हणजे व्युत्पत्ती कोश होय. उत्पत्ती कोशाचे कार्य पुढीलप्रमाणे चार प्रकारे चालते. मराठी भाषेतील प्रमाण व बोली शब्दांचे मूळ रूप दाखवणे. विशिष्ट प्रदेशात व भौगोलिक परिसरात एका शब्दातील उच्चारात बदल होत असतो. हा शब्दाच्या उच्चारातील बदल व फरक दाखवणे. भाषेमध्ये इतिहास दृष्टीने फरक होत असताना भिन्न भिन्न काळात जे शब्दात बदल होत जातात त्या बदलांचे कारण स्पष्ट करणे आणि भिन्न भिन्न समाजात वेगवेगळ्या श कारणांनी शब्दांच्या अर्थांच्या अंगानेही बदल संभवतात हे अर्थातले बदल स्पष्ट करणे. मित्रांनो, आपण चाळीस मार्कापर्यंत आता इथपर्यंत बघितलं. विभाग चार आहे भाषा अभ्यास, व्याकरण घटकावर आधारित कृती समास, पुढील विग्रहावरून सामाजिक शब्द ओळखा, सेवेतून निवृत्त आणि चंद्रासारखे मुख. तर सेवेतून निवृत्त म्हणजे सेवानिवृत्त, चंद्रासारखे मुख म्हणजे चंद्रमुख. शब्दसिद्धी, पुढील शब्दांना बे हा प्रत्यय लावून शब्द तयार करा. बनाव जबाबदार, तर बेबनाव आणि बेजबाबदार. <clears throat> त्यानंतर पुढील शब्दांना आणि हा उपसर्ग लावून शब्द तयार करा. श्रवण श्रवणीय, वाचन वाचनीय. वाक्प्रचार आहे, खालील कोणत्याही दोन वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. चार मार्कासाठी मित्रांनो. <clears throat> खुणगाट बांधणे म्हणजे निश्चय करणे हा त्याचा अर्थ आहे. मी दररोज व्यायाम करण्याच्या मनाशी खुणगाट बांधली. आणि धडा घेणे म्हणजे शिकवण घेणे, शिकवण धडा देणे म्हणजे शिकवण देणे. घरातील मोठी माणसे लहान बालकांना आदर्शाचे धडे देतात. भाषा सौंदर्य शब्दसंपत्तीमध्ये पुढील शब्दांना समानार्थी शब्द लिहा. कष्ट आणि देव, तर कष्ट म्हणजे श्रम मेहनत, देव म्हणजे ईश्वर ईश परमेश्वर पण म्हणतो आपण देवाला. त्यानंतर पुढील शब्दांना विरुद्धार्थी शब्द लिहा. एक मार्कासाठी कडक नरम जलद सावकाश. त्यानंतर एक मार्कासाठी आहे पुढील शब्दांचे वचन बदला. फुल फुले, शिक्षक शिक्षकचं वचन अनेक वचन म्हणजे वेगळं नाही, शिक्षकच होतं मित्रांनो. शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. कानाला गोड लागणारे कर्णमधुर, दर महिन्यांनी प्रसिद्धी होणारे मासिक. लेखन नियमानुसार तर आपण इथं योग्य शब्द निवडायचा बघा. निष्पर्ण, निसर्ग, क्रीडांगण, परीक्षा, हे ध्यानात ठेवा शब्द. पुढील वाक्य लेखन नियमानुसार लिहायचं आहे आपल्याला. अहो किती सुंदर दृश्य आहे ते, यामध्ये एक मार्क. परिभाषिक शब्द, पुढील इंग्रजी परिभाषिक शब्दांना मराठी प्रतिशब्द लिहायचे आपल्याला. फीडबॅकचं प्रत्यावरण, लाईफचं उद्वाहक. तर या पद्धतीनं मित्रांनो आपण इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ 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 आणि चार बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळा मार्काचं भाषा अभ्यास व्याकरण आहे मित्रांनो, पूर्ण आहे सोळा मार्काचं. आता बघा पुढे उपयोजित लेखन आहे. उपयोजित लेखनामध्ये इथं पुढील कृती पत्र लेखन आहे. बघा कुमारांसाठी प्रसिद्ध मासिक शब्दसंपदा वाचते व्हा लिहिते व्हा, संपर्क दिलेला आहे इथं आणि इथं लिहिलेला आहे. आणि काय म्हटलंय बघा, शब्दसंपदाच्या दिवाळी अंकात तुमच्या लहान भावाची कविता प्रकाशित झाल्याबद्दल त्याचे अभिनंदन करणारे पत्र लिहा किंवा वाचक या नात्याने शब्दसंपदा दिवाळी अंक वाचनीय झाल्याबद्दल संबंधित व्यक्तीचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. आता संबंधित व्यक्ती कोण आहे हे आम्हाला माहीत पाहिजे. हा सगळ्यात इथं महत्त्वाचं म्हणजे संबंधित व्यक्ती म्हटलंय त्यांनी, तर संबंधित व्यक्ती कोण असतो हे काय एक हे आहे की म्हणजे दिवाळी अंकामध्ये एक प्रकाशित झालेला आहे आणि त्याच्यासाठी जो प्रकाशक किंवा जो तयार करणार आहे त्याला आपण संपादक म्हणतो, हे आपल्याला माहीत पाहिजे मित्रांनो इथं. तर बघा, अभिनंदन प्रपत्र आहे, दिनांक दोन डिसेंबर बावीस, प्रतिमान्य संपादक शब्दसंपदा भाग्यनगर जालना महोदय, आपल्या संपादक मंडळाचे मनपूर्वक अभिनंदन. तुमच्या या वर्षीचा शब्दसंपदा हा दिवाळी अंक अत्यंत दर्जेदार आहे. मी या अंकाचा नियमित वाचक आहे. या अंकात तुम्ही विद्यार्थ्यांनी लिहिलेले लेख, कविता, कथा, ललित साहित्य यांची निवड केली. अंकात जे साहित्य छापले त्यामुळे खऱ्या अर्थाने कुमार मासिक तयार झाले. हे लेखक हे लेख वाचताना कुमारवयातील मुलांचे भावविश्व किती समृद्ध आहे याचा प्रत्यय आला. प्राणी जगत, पर्यावरण संवर्धन, स्त्री पुरुष समानता, निसर्ग निरीक्षण, दैनिक घडामोडी अशा अनेक विषयावर वर मुले लेख लेखनातून व्यक्त झालेली आहेत. सर्व कवी, लेखक, कुमार मंडळींचे खास अभिनंदन. या मासिकाचे मुखपृष्ठ, मूलपृष्ठ, अंतरंग यांची मांडणी नेटकी व सौंदर्यपूर्ण आहे, त्यामुळे हे मासिक मी संग्रही ठेवणार आहे. तसेच तुम्ही तुमची वेबसाईट अंकात दिलेली आहे, हे बरे केले, त्यामुळे आमच्या परदेशातील नातेवाईकांना देखील आम्हाला हे पाठवता येईल. आणि शेवटी आपला पत्ता वगैरे ब्लॉक कृपा बिलाशी. त्यानंतर मित्रांनो किंवा म्हटलेलं आहे त्यांनी सारांश लेखन दिलेलं आहे पत्राला. तर आपल्याला जो अलिखित हे आहे, सॉरी पाठ्यांश आहे अपठित, तर त्याचा आपल्याला इथं एक तृतीयांश करायचं आहे, तर ते एक तृतीयांश आपण करू शकतो इथं. बघा, एक तृतीयांश म्हणजे अगदी त्याचा सार लिहायचा आहे आपल्याला मोजक्या याच्यामध्ये. आजच्या स्पर्धेच्या आणि धावच्या धावपळीच्या युगात प्रत्येक काम करताना माणसाला नियोजनबद्ध करणे खूप गरजेचे आहे. तर आपण स्पर्धेत टिकून राहू. शिवाय आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रावर आधारित असंख्य व्यक्ती आपल्यावर अवलंबून असतात, त्यामुळे आपल्या नियोजनाअभावी समाजाचे नुकसान होते. म्हणून आज जीवनात नियोजनाला खूप महत्त्व आहे. तर तो पूर्ण उतारा शॉर्टकटमध्ये असा करायचा. त्यानंतर पुढील कोणत्याही दोन कृती सोडवा. दोन कृती सोडवायच्या कोणत्या कोणत्या, की एक इथं जाहिरात तयार करायची आणि दुसरा आहे बातमी लेखन. दोन्हीपैकी समजा उदाहरणार्थ पुढील विषयावर बातमी तयार करा, मत्स्योदरी विद्यालय घनसंगीत योग दिन उत्सव साजरा. आता दोन्हीपैकी एक सोडवायचं आहे आपल्याला, पाच मार्काला आहे. बघा इथं मी अगदी छोटं मित्रांनो, आता फक्त इथं काय पाहिजे आपल्याला, एखाद्या दिनाविषयीची माहिती बनवायची ना, तर ती मत्स्योदरी विद्यालय घनसावंगी येथे योग दिन उत्सव साजरा, बातमी तयार करायची. दिनांक बावीस जून, म्हणजे एकवीस तारखेची बातमी कधी येईल, बावीस तारखेला. मग आम्हाला हे माहीत पाहिजे सगळ्यात अगोदर की योग दिन एकवीस जूनला आहे म्हणून, म्हणजे बावीस तारीख आम्ही इथं लिहू. बघा बावीस जून येथे वार्ताहर येथे एकवीस जून जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी योग शिक्षक देवानंद चित्राल यांनी विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व सांगितले. तसेच उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे प्रत्यक्ष योगाचे प्रात्यक्षिक घेतले. या योगामध्ये शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळेतील सर्व विद्यार्थी आणि काही पालक सहभागी झाले.
तसेच यापुढे दर शनिवारी आपण शाळेसाठी एक तास योग शिक्षणासाठी देणार असल्याचे योग शिक्षक चित्राले यांनी सांगितले. मुख्याध्यापकांनी त्यांच्या या निर्णयाचे स्वागत केले. किती शॉर्टकट आणि छोटी बातमी बघा. या पद्धतीने आपण सुंदर बातमी तयार करू शकतो. पुढे आहे अपूर्ण कथा पूर्ण करा, कथेला योग्य शीर्षक द्या. कथेची सुरुवात दिलेली असते मित्रांनो, तिला अनुसरून तुम्ही कथा पूर्ण करायची. तुम्हाला वाटेल तशी तुम्ही ही कथा घेऊन जाऊ शकता, तयार करू शकता. असं काहीच नाही की तुम्ही ही कथा वाचलेली असावी, फक्त योग्य पद्धतीनं आपल्याला ती घेऊन जाता आली पाहिजे. आपण इथं पुढे ती पूर्ण केलेली आहे. त्यानंतर पाचवा ई आहे, आठ मार्काला मित्रांनो प्रसंग लेखन आहे. माझ्या घरी मी फुलवलेली बाग या विषयावर खालील मुद्द्यांना अनुसरून आपल्याला लेखन करायचं. बघा, लागवड करताना मिळालेला आनंद, त्यानंतर भाजीपाला लागवड, फुलझाडांची लागवड, कुटुंबियाचे सहकार्य, सेंद्रिय खताचा वापर, मोकळी जागा, टेरेसचा कल्पक वापर. आमच्या घरी मी बाल फुगवली बाग बाल बाग फुलवली आहे ती याप्रमाणे फुलवली. लागवड करताना मिळालेला आनंद. बाग लागवण्यासाठी प्रथम घरातील मोकळ्या जागेत चौबाजूंनी विटा लावून शेतातील माती भरली आणि बाग लागवड केली. दोन दिवस सतत काम करून बागेसाठी चांगली जागा तयार केली आणि त्याचा मला प्रचंड आनंद झाला. भाजीपाला लागवड, मी येथे फुलगोबी, टमाटे, कोथिंबीर, वांगे, पालक व मेथी अशा वेगवेगळ्या भाज्यांची लागवड केली. फुलांची लागवड या बागेत आम्ही मोगरा, गुलाब, जास्वंद, चाफा, निशिगंधा फुलाची लागवड केली. कुटुंबियाचे सहकार्य, ही बाग तयार करताना आई, वडील आणि माझी ताई या सर्वांचे मला सहकार्य मिळाले. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे माझी ताई आणि आई दोघी बागेला पाणी घालू लागत. सेंद्रिय खताचा वापर, आम्ही बाग चांगली बहरावी म्हणून खताचा वापर केला. यात जी खते वापरली ती सर्व सेंद्रिय व शेणखत वापरली. मोकळ्या जमिनीचा कल्पक वापर, मग आम्ही असं अशा पद्धतीने मोकळ्या जमिनीचा कल्पक वापर केला. बागेत रंगीबेरंगी फुले आहे, त्यावर आहे त्यावर वेगवेगळ्या रंगाची फुलपाखरे येतात आणि मन प्रसन्न होतं असं म्हटलंय. पुढं आत्मकथन लिहायचं आहे आपल्याला, तर किंवा आहे ते आपण मोबाईलचं आत्मकथन घेतलं आणि त्यालाच किंवा वैचारिक लेखन असं देखील आहे. या पद्धतीने मित्रांनो अतिशय सुंदर प्रकारे आपण दहावीचा <coughs> पेपर सोडू शकता. आपण याचा अभ्यास करावा. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो.